मत मागसी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी. मत मागशी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ जरी. बाण जरी कमळाच्या द्रोणी, बाण जरी कमळाच्या द्रोणी, मते घातली कळा सोसोणी. लाट ही पूर्वीची स्मरोणी, लाट ही पूर्वीची स्मरोणी, करीन घोष जरा धीर धरी. मत मागसी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी. आघाडीची बातच मोठी, आघाडीची बातच मोठी, उगी लागले स्वबळा पाठी. खुर्ची पूजेस्तव ही कोलांटी, तिकडे देवपूजेस्तव ती कोरांटी आहे. आम्ही काय म्हणणार? खुर्ची पूजेस्तव ती कोलांटी, मारती झाला उशीर जरी. मत मागशी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी. तरुण तरुणीची प्रगल्भ कुजबुज, तरुण तरुणीची प्रगल्भ कुजबुज, शेतकऱ्यांचे गूढ भाव गुज, शेतकऱ्यांचे गूढ भाव गुज. सरकाराचे मर्म तू नव्हे तुझ, सरकाराचे मर्म नव्हे तुझ, मत मिळण्याशी छळ न करी. मत मागशी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी. आता दोन हजार चोवीस आहे म्हणून त्यांच्यासाठी हे. आला रे आला सण सखया, आला रे आला सण सखया, सामान्याच्या जाण तू हृदया. आता मताचा भाव कळाया, आता मताचा भाव कळाया, लावतील नोटा, लावतील नोटा बूथवरी. मत मागशी माझ्या सख्या परी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी, मत कसे रे कुणा मी देऊ तरी. धन्यवाद.
दुसरा राऊंड जो असेल ना, हा आपण नाव न उच्चारता सुरुवात करायची. मी सगळ्या कवींना विनंती करेल की समोर सगळे दिग्गज आहेत, माननीय ब-, बराटे साहेब पण आलेले आहेत. आपली अतिशय छोटी आणि अतिशय प्रगल्भ कविता आपण सादर करावी आणि त्याच्यात कुठलाही नाव नसणार. इथून सुरुवात करायची, इकडे जायचं, इकडच्या कवींनी सगळ्या म्हणजे श्रीनिवासपासून, अ, शरद धनगरांपर्यंत इकडे जायचं, तिकडून भालचंद्र कोळपकरपासून राजेंद्र वाघांपर्यंत या डायसवर जाऊन पटपट आपली कविता म्हणायची. मध्ये आम्ही कुणीही बोलणार नाही. जोरदार टाळ्या या सगळ्या कवींसाठी. रॅपिड फास्ट राऊंड, त्याचा समारोप नायगावकर सर करणार आहेत म्हणून श्रीनिवास मस्के, नंतर केंदळे, नंतर चिन्मयी, असं तिथपर्यंत शरदपर्यंत.
मुलगी असते भावनेचा पाठ,
हम्म.
मुलगी असते भावनेचा पाठ, मुलगी घराची सावली दाट, ती गेल्यावर घर.
वा.